मागच्या वर्षी सोयाबीन कापूस घरात पडले, पन्नास टक्के लोकांच्या त्याला भाव नाही. करतील काय लोक? दुष्काळाची अवस्था वाईट आहे, सरकारची मदत नाही अजून. या आचारसंहितेच्या आदल्या दिवशी मदत टाकतील आता.
किरण, जेवढा बाजार बाजारातून जेवढा पैसा हातात येतो पिकाचा, तो मजुरा दोन
हो ना,
ते त्या कर्जातून काढले तर त्याला काय रिलीफ मिळेल शेतकऱ्याला?
हजार रुपये.
ते रिलीफसाठी म्हणून आहे ते.
परिस्थिती वाईट आहे साहेब. तुम्हाला सांग
त्याच्या भरात मॅनेजरवर वार केला तर मॅनेजरच्या अनेक तक्रारी होत्या, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, असं आहे की खामगावची जी पंजाब नॅशनल बँक आहे, या बँकेच्या मॅनेजरबद्दल या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या आणि सामान्य माणसाच्या प्रचंड तक्रारी आहेत. जे किरण गायगोळ नावाचे शेतकरी आहेत, त्यांचा एक शेतकरी बचत गट आहे. ते जे उपक्रम राबवतात त्यातून जो पैसा आला तो बँकेमध्ये टाकलेला होता आणि तो पैसा त्यांना पाहिजे होता, परंतु आम्हाला हेच कागद लागतील तेच कागद लागतील असं म्हणून त्या शेतकऱ्याला परेशान करण्याचं काम या बँक मॅनेजरनी केलं. आणि पहिले शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी उद्विग्न झालेले आहेत आणि रागाच्या भरात त्यांनी हे कृत्य केलं. त्या कृत्याचं मी समर्थन करणार नाही, पण त्यांनी हे का केलं, ही वेळ त्या शेतकऱ्यावर का आली, याचा विचार सरकारनं करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, एक तर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुष्काळाची परिस्थिती आहे. गावगाड्यातला शेतकरी आणि शेतमजूर हा आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काही बँकांचे मस्तवाल अधिकारी हे त्रास देतात आणि त्याच्यातून ह्या सगळ्या अशा घटना घडत असतात. माझं सरकारला स्पष्ट सांगणं आहे, या सगळ्या बँकरची मिटिंग घ्यावी, जिल्हाधिकाऱ्यांनी या सगळ्या बँकरची मिटिंग घ्यावी आणि या सगळ्या मॅनेजर लोकांना तंब्या द्याव्या की शेतकऱ्यांशी नीट वागा, चांगलं वागा आणि एका कामासाठी चार चार वेळा शेतकऱ्यांना बोलू नका, अशा पद्धतीचे त्यांनी निर्देश दिले पाहिजे. अन्यथा जर का मॅनेजर लोक असेच वागले तर अशा घटनांची पुनरावृत्तीसुद्धा Maharashtra त झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे बँक मॅनेजरनी शेतकऱ्यांशी वागताना नीट वागावं असा आमचा सल्ला आहे.